हुपरी पोलीस स्टेशनचे हवालदार डी.वाय.तिवडे हे लाचलुचपतच्या जाळ्यात. हुपरीत 15 दिवसामागे एका कुत्र्याच्या वादात राजश्री बोंगार्डे यांच्याबरोबर काही शेजारी व गल्लीतील लोकांबरोबर वाद झाला होता. या विषयावरील प्रकरण मिटवण्यासंबंधी हुपरी पोलीस एएसआय दिलीप तिवडे यांनी 10,000 लाचेची मागणी करून 9,000ची लाच तक्रारदार यांच्या घरी सायंकाळी 6 वाजता जाऊन स्वीकारली. अँटी करप्शन ब्युरोचे डीवायएसपी सरदार नाळे यांच्या पथकानं सापळा रचून त्यांच्यावर कारवाई करून अटक करण्यात आली असून त्यांच्यावर कारवाई करत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. हुपरी पोलीस स्टेशन सतत काही ना काही कारणाने चर्चेत असून यामध्ये PI Bapu Salunkhe, Sanjay Bambargekar, head constable Sunil Ghosalkar, Sachin Patil, police Poonam Patil, चालक हेड कॉन्स्टेबल सूरज अपराध, विष्णू गुरव आदींनी कारवाईत सहभाग नोंदवला. विशाल क्रांती वृत्तसेवा, हुपरी.
हुपरी पोलीस स्टेशन येथे तक्रारदार तसेच त्याच्या शेजारी राहणारे यांच्या विरुद्ध कुत्रे चावल्याच्या कारणावरून आपापसात गुन्हा दाखल झाला होता. सदरचा गुन्ह्याचा तपास आलोसे नामे दिलीप तिवडे यांच्याकडे सुरू होता. सदर गुन्ह्यामध्ये अटक करू नये किंवा गुन्ह्याच्या तपासामध्ये मदत करावी याकरता तक्रारदारांच्याकडं आरोपी यांनी 10,000 रुपये लाचेची मागणी केली होती. सदर लाचेची मागणी तडजोडीअंती 9,000 देण्याचे ठरले. सदर रक्कम स्वीकारताना आज रोजी तिवडे यांना रंगेहात पकडण्यात आला असून सदर गुन्ह्याचा गुन्हा दाखल करण्याची पुढील कारवाई हुपरी पोलीस स्टेशन येथे सुरू आहे. धन्यवाद. तसेच मी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना असं आवाहन करतो की आपल्याकडं कोणताही लोकसेवक सरकारी फी व्यतिरिक्त आपल्याकडं अन्य प्रलोभनाची अथवा पैशाची मागणी करत असल्यास आपण माझ्याशी संपर्क साधावा. माझा संपर्क क्रमांक आहे 9673506555. धन्यवाद.